नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं एका अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. दादासारखं एक चांगलं व्यक्तिमत्व, कामाचा माणूस महाराष्ट्रापासून हिरवला गेला आणि त्यामुळे महाराष्ट्राचा कुठंतरी विकास थांबला आहे का असं चित्र आहे. मात्र त्यानंतर लगेच त्यांच्या पत्नी Sunetra Pawar यांनी दादा यांचं कार्य हाती घेतलं, उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मात्र दरम्यानच्या काळामध्ये अजित पवार आणि शरदचंद्र पवार यांच्या दोघांच्याही राष्ट्रवादी ज्या आहेत त्या एकत्र येतात का, त्यांच्या विलिनीकरणाच्या चर्चाही महाराष्ट्रभर सुरू होत्या. त्या अगोदर बैठकीही झाल्याचं बोललं गेलं. मात्र दादा अचानक अपघातात निघून गेल्यामुळे ह्या विलिनीकरणाच्या ज्या चर्चा आहेत त्या थांबल्या. मात्र आता पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात का यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेल्या आहेत. मात्र गेल्या 5 ते 6 दिवसातील घडामोडी बघता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणे जवळपास अशक्य दिसतंय. कारण Sunetra Pawar यांनी जेव्हा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्या संदर्भात एकही शब्द शरदचंद्र पवार यांना विचारला गेलेला नाही. त्यामुळे Sunetra Pawar आणि अजितदादा यांची जी राष्ट्रवादी आहेत त्या स्वतंत्र निर्णय घेण्याच्या यापुढेही शक्यता आहे. आणि जर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीला सोबत घ्यायचं असेल तर त्यांना Sunetra Pawar यांच्या अटी, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अटी शरदचंद्र पवार आणि सुप्रिया सुळे मान्य करतील का हेही सांगता येणार नाही. कारण शरदचंद्र पवार आणि त्यांच्या ज्या मुलगी आहेत त्यांच्या म्हणण्यानुसारच राष्ट्रवादी चालावी असं त्यांच्या पार्टीचं म्हणणं होतं. त्यामुळेच अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून जवळपास मोठ्या संख्येने आमदारांना बाहेर घेऊन पडले आणि त्यांनी भाजपासोबत जाणं पसंत केलं. मात्र शरदचंद्र पवार यांची भूमिका आहे का आपण कधीच भाजपासोबत जाणार नाही. त्यामुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप सध्या सत्तेमध्ये आहे. भाजपालाही असं वाटतं की आम्हाला विचारल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस ही शरदचंद्र पवार यांना सोबत घेण्यास भूमिका घेऊ शकत नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप, अजितदादा यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ती भाजपला विचारल्याशिवाय काही करणार नाही असं एकंदरीत चित्र आहे. आणि भाजप शरदचंद्र पवार यांना सोबत घेण्यास संमती देऊ शकतं का यावरही प्रश्नचिन्ह आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे एक नेते आहेत, त्यांनीही बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर अटी घातल्याचं एक समोर येतं आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणं सध्या तरी शक्य दिसत नाही. यामध्ये अनेक अडचणी आहेत आणि जर वाटाघाटी झाल्या तर सुनेत्रा पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीचं दुसऱ्या राष्ट्रवादीला ऐकावं लागणार आहे. शरदचंद्र पवार आणि त्यांच्या ज्या कन्या आहेत खासदार सुळे यांना ऐकावं लागणार आहे. त्यांना केंद्रामध्येच काम करावं लागणार आहे. मात्र या दोघांच्या भूमिकेमुळेच या राष्ट्रवादीमध्ये फूट पडली होती आणि पुन्हा तीच गोष्ट जर होणार असेल तर दोन्ही राष्ट्रवादी जवळपास एकत्र येणे शक्य नाही अशी परिस्थिती आहे. सध्या तरी ही परिस्थिती आहे. मात्र येणाऱ्या काळात शरदचंद्र पवार नमतं भूमिका धोरण घेऊ शकतात का, की आपला सर्व अधिकार हे त्यांची कन्या खासदार सुळे यांच्याकडे सोपवू शकतात आणि सुळे नमती भूमिका घेऊन सुनेत्रा पवार यांच्यासोबत जाऊ शकतात, ही येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र दोघीही आतापर्यंत गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वबळावर दोन्हीही एकमेकांच्या विरोधात लढलेले आहेत. त्यामुळे खासदार सुळे माघार घेतील का की सुनेत्रा पवार माघार घेतील हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र शरदचंद्र पवार यांनी गेल्या काही दिवसापूर्वी, गेल्या काही वर्षात जे एक स्टेटमेंट केलं होतं, सुनेत्रा पवार ही बाहेरची लेक असता बाहेरची लेक आहे, त्यामुळे आपली जी घरातली लेक आहे खासदार सुळे यांना स्वीकारा, हेही सुनेत्रा पवार यांना चांगलंच बोललं होतं. त्यामुळे आता सुनेत्रा पवार या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास संमती देतात का यावरही बरंच गणित अवलंबून असणार आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे इतर नेते आहेत, तटकरे असो, भुजबळ असो, पटेल असो, यांचीही यामध्ये महत्त्वाची भूमिका असणार आहे. भाजपाची यामध्ये मोठी भूमिका असणार आहे. त्यामुळे सध्या तरी राष्ट्रवादीचं विलिनीकरण एकत्र येणं सध्या तरी शक्य नाही. मात्र येणाऱ्या काळात तसं घडलं तर दोघांपैकी कोणाला तरी माघार घ्यावी लागणार आहे असं चित्र आहे. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का आणि त्याच्या राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होतील आणि राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी सुप्रिया सुळे पुढाकार घेतात की सुनेत्रा पवार पुढाकार घेतात, हेही आपल्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. थांबतो.